दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंध्र प्रदेशात 2 लाख कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी 1.5 लाखापर्यंत विनारोकड उपचार योजना सुरू. हिट अँड रनमधल्या मृतांच्या वारसांना 2 लाख रुपयांची मदत. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे त्या अनुषंगानं मिळणारे लाभ देण्याची राज्याची केंद्र सरकारकडे मागणी. आणि सुमारे 10 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या 2 नक्षलवादी महिलांचं गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण. आणि आता बातम्या विस्तारानं. आंध्र प्रदेशात सुमारे 2 लाख कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विशाखापट्टणम इथून करण्यात आलं. आंध्र विद्यापीठाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर आयोजित सभेला प्रधानमंत्र्यांनी संबोधित केलं. आजचा दिवस हा आंध्र प्रदेशसाठी महत्त्वाचा आहे, कारण हरित ऊर्जेसाठी पुढाकार आणि पायाभूत सोयीसुविधा विकसित करण्यासाठीचे प्रकल्प उभे राहत आहेत, असं प्रधानमंत्री म्हणाले. आंध्र प्रदेशाच्या विकासाकरता केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असंही त्यांनी सांगितलं. पुडीमडाका इथे ग्रीन हायड्रोजन हब प्रकल्प उभारला जात असून यासाठी 1,85,000 कोटी रुपये खर्च येणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाची देखील पायाभरणी केली. याशिवाय प्रधानमंत्र्यांनी 4,593 कोटी रुपयांच्या रस्ते बांधकाम आणि रस्ते वृद्धी प्रकल्पाची आणि 6,028 कोटी रुपयांच्या 6 रेल्वे प्रकल्पांची देखील पायाभरणी केली. तिरुपती जिल्ह्यात इंडस्ट्रियल पार्क सिटी, विशाखापट्टणम इथे दक्षिण किनारपट्टी रेल्वे झोन मुख्यालय तसंच बल्क ड्रग पार्क याचीही कोनशिला प्रधानमंत्र्यांच्या हस्ते ठेवण्यात आली. 7 रेल्वे प्रकल्प आणि 3 रेल्वे मार्ग यावेळी प्रधानमंत्र्यांनी राष्ट्राला समर्पित केले. दरम्यान विशाखापट्टणम इथे आगमन झाल्यावर प्रधानमंत्री मोदी यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री के पवन कल्याण यांच्यासमवेत रोड शो केला. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी विनारोकड उपचार देणारी योजना केंद्र सरकारनं आजपासून सुरू केली. या अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतचे उपचारांसाठी कोणतीही रोख रक्कम द्यावी लागणार नाही. याशिवाय हिट अँड रनमध्ये मृत्यू पावलेल्यांच्या वारसांना 2 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाईल. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवी दिल्लीत आज ही घोषणा केली. गेल्या वर्षभरात देशभरात रस्ते अपघातात 1,80,000 व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यापैकी 30,000 जण हेल्मेट न घातल्यामुळे मृत्युमुखी पडले. मृतांमध्ये 66% तरुण होते, अशी माहिती गडकरी यांनी दिली.
मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे त्या अनुषंगानं मिळणारे इतर लाभ देण्याची विनंती राज्य सरकारनं आज केंद्राला केली. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांची भेट घेतली. त्यावेळी यासंदर्भात 4 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या राजपत्राची प्रत शेखावत यांनी सामंत यांना सुपूर्द केली. मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बांगला या भाषांना अभिजात दर्जा दिल्याचा उल्लेख त्यामध्ये आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचे लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रस्ताव 2-3 आठवड्यात सादर करू, असं सामंत म्हणाले.
मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये काम करून मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे MAHARASHTRA मध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीनं केलं जाईल यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय.
MAHARASHTRA सह इतर राज्यात तसंच विदेशातही मराठी भाषेचं जतन संवर्धन करण्यासाठी विविध प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मुळे यांनी दिली.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या MAHARASHTRA शासनाने माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना आंतरराष्ट्रीय मराठी मंच स्थापन केलेला आहे. तोही अधिक सक्रिय करण्याची प्रक्रिया या निमित्तानं सुरू होऊ शकेल असं मला वाटतं. 17 देशामध्ये आपले प्रतिनिधी आहेत, ते अजून वाढवून कसं त्यांना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामावून घेता येईल याचाही विचार मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेता येईल.
देशाचं आणि समाजाचं नुकसान करत असलेल्या न दिसणाऱ्या शत्रूशी लढण्यासाठी समाजानं एकत्र येणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नवी MUMBAI पोलीस आयुक्तालयानं वाशी इथे आयोजित केलेल्या नशामुक्त नवी MUMBAI अभियानाचं उद्घाटन करताना बोलत होते. यावेळी वनमंत्री गणेश नाईक, प्रख्यात अभिनेता आणि नशामुक्त नवी MUMBAI या उपक्रमाचे आयकॉन जॉन अब्राहम, स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. MUMBAI त भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालयात असलेल्या डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचं नूतनीकरण MUMBAI महानगरपालिकेनं केलं आहे. या नूतनीकरण केलेल्या संग्रहालयाचं लोकार्पण देखील आज मुख्यमंत्र्यांनी केलं. शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी अधिकाधिक दर्जेदार आणि अद्ययावत सेवा देण्याच्या सुविधा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. वैद्यकीय शिक्षण, अन्न आणि औषध प्रशासन तसंच सामान्य प्रशासन विभागाच्या पुढील 100 दिवसांच्या आराखड्याचा आढावा घेताना ते MUMBAI त बोलत होते. औषध तसंच अन्न पदार्थांमधल्या भेसळीला प्रतिबंध करण्यासाठी काटेकोर उपाययोजना करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सुमारे 10 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या दोन नक्षलवादी महिलांनी आज गडचिरोलीत पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. श्यामला उर्फ लीला झुरू पुडो आणि काजल उर्फ तिम्मी मंगरू वड्डे अशी त्यांची नावं आहेत. श्यामला पुडो ही एटापल्ली तालुक्यातल्या गट्टेपल्ली इथली रहिवासी असून 2002मध्ये ती चामोर्शी दलममध्ये सहभागी झाली. सध्या ती कंपनी क्रमांक 10ची सेक्शन कमांडर होती. तिच्यावर 21 चकमकी, 6 जाळपोळ आणि इतर 18 अशा एकूण 45 गुन्ह्यांची नोंद आहे. शासनानं तिच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. काजल वड्डे 2018पासून भामरागड दलममध्ये कार्यरत होती. एकूण 8 गुन्ह्यांची नोंद आहे. शासनानं तिच्यावर 2 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. भारत देश एक आधुनिक, सर्वसमावेशक आणि प्रगतिशील समाज निर्माण करण्यासाठी दीर्घकालीन आव्हानांचा सामना करत सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून यशस्वीपणे प्रवास करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलं आहे. 18व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाला आज सकाळी ओडिशात भुवनेश्वर इथे सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचं योगदान ही यंदाच्या अधिवेशनाची संकल्पना आहे. या अधिवेशनामध्ये 75 देशांमधले 6,000पेक्षा जास्त अनिवासी भारतीय सहभागी होत आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मालदीवचे संरक्षण मंत्री मोहम्मद घासन मौमून यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय बैठक झाली. या बैठकीत नियमित लष्करी सराव, प्रशिक्षण आणि सुरक्षा प्रकल्प तसंच संरक्षण सहकार्य याविषयी दोघांमध्ये चर्चा झाली. भारत मालदीव सर्वसमावेशक आर्थिक सहकार्य, सागरी सुरक्षा भागीदारीसाठी एकत्र काम करण्याबाबत वचनबद्धता दोन्ही देशांनी व्यक्त केली. यावेळी संरक्षण सहकार्य वाढवण्याबाबतही दोघांमध्ये चर्चा झाली. मालदीवचे संरक्षण मंत्री 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर असून ते गोवा आणि MUMBAI ला सुद्धा भेट देणार आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज महाकुंभ 2025ला समर्पित आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या विशेष गाण्याचं प्रकाशन केलं. यावर्षी 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान प्रयागराजमध्ये महाकुंभ आयोजित केला जाणार आहे. दीनदयाळ बंदराची मालवाहतूक क्षमता 30 कोटी मेट्रिक टनापर्यंत पोहोचली असून हरित हायड्रोजन क्षेत्रात महत्त्वाचं केंद्र बनेल, असं केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज म्हटलं आहे. त्यांनी गुजरातमधल्या कांडला इथं दीनदयाळ बंदर प्राधिकरण इथे अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी हायड्रोजन एक्सलन्स केंद्राची पायाभरणी केली.
वन नेशन वन इलेक्शन अर्थात एक राष्ट्र एक निवडणूक या संबंधित दोन विधेयकांवर चर्चा करण्यासाठी संयुक्त संसदीय समितीची आज नवी दिल्ली इथे पहिली बैठक झाली. या दोन विधेयकांना 129वं संविधान सुधारणा विधेयक 2024 आणि केंद्रशासित प्रदेश कायदा सुधारणा विधेयक 2024 असं नाव दिलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंध्र प्रदेशात 2 लाख कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी 1.5 लाखापर्यंत विनारोकड उपचार सुरू. हिट अँड रनमधल्या मृतांच्या वारसांना 2 लाख रुपयांची मदत. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे त्या अनुषंगानं मिळणारे लाभ देण्याची राज्याची केंद्र सरकारकडे मागणी. आणि सुमारे 10 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या दोन नक्षलवादी महिलांचं गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.